नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मोहम्मदी अमीर अंजनशहा दाता सरकार यांच्या आज दिनांक तेरा दहा बावीस रोजी चारशे एकोणनव्वद गुड्स संदल उत्सव साजरा केला जातो. दाता सरकार दरबार हे हिंदू एकताचे प्रतीक असून हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन भव्य दिव्य अशी संदल मिरवणूक काढली जाते. अंजनशाह दाता सरकार हे इतके मोठे संत होते, चारशे एकोणनव्वद वर्षापूर्वी या शहरात आले असतील, त्यावेळेसपासून अंजनशाह दाता सरकारचे अस्तित्व आहे. तसेच श्री बबनभाऊ थोरात यांचे कैलासवासी वडील, काका, बंधू, काकांची लहान मुलगी यांच्या सर्वांच्या स्वर्गीय वासानिमित्त अंजनशाह दाता सरकार दरबारी बबनभाऊ थोरात यांच्याकडून दाता सरकारचे अध्यक्ष आरिफ दादा यांच्याकडे सुपूर्द केली. तसेच अंजनशाह गुड्स संदलची मिरवणूक मोठ्या उत्साहात दर्ग्यापासून निघून गांधी पुतळा, सुभाषनगर स्टॉप, पवनपुत्र स्टॉप, पारोळा रोड, आग्रा रोड अशा मार्गाने मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली जाते, असे श्री बबन थोरात यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अध्यक्ष आरिफ पठाण, सर्वांचे दाता सरकार ग्रुप, पवनपुत्र विजय शाडा सर्व ग्रुप उपस्थित होते.
जमीर मोहम्मद हनीफ अंजनशाह दाता सरकार आज यांचा चारशे एकोणनव्वदवा उर्स संदल लंगर आपल्या खानदेशची शान म्हणून अंजनशाह दाता सरकार हे इतके मोठे सुफी संत होते की हे ज्या चारशे वर्षापूर्वी हे जेव्हा शहरात आले असतील त्यावेळची वेळ, आताची वेळ आणि यांचा जो अध्यात्म आहे, या संतांनी जे बलिदान दिलंय, जी तपश्चर्या केली, हे फार मोठं याला कर्म लागतं. आणि त्यांच्याजवळ आपण येणं हे आपल्या आई वडिलांची, आपल्या पूर्वजांची, आपल्या वाडवडिलांची काहीतरी पुण्याई असेल, त्या पुण्याईमुळे आपल्याला आज त्यांच्या चरणात जागा मिळाली आहे. व या आनंद व उत्सवाच्या निमित्त आज आम्ही आमचे मार्गदर्शक, आमचे सगळ्यांचे दाता सरकार ग्रुप, ट्रिपल एस ग्रुप, पवनपुत्र विजय व्यायाम शाळा, सगळ्यांचे मार्गदर्शक, सगळ्यांचे गुरु, ज्यांनी आम्हाला अध्यात्माच्या लाईनीत आणलं, अध्यात्माच्या मार्गात आणलं, त्यांचा आज वाढदिवस. त्यानंतर दर्गा कमिटीचे अध्यक्ष जे आपलं काम निष्ठेने प्रामाणिकपणे रात्री दोन वाजेला माझ्या सोबत असता अध्यक्ष, पूर्ण दर्ग्याची साफसफाई करता आणि सगळ्या लोकांसाठी जेव्हाही तुम्ही फोन केला तेव्हा हजर राहतात. असे आपल्या धुळे शहराचे अंजनशाह दाता सरकार यांच्या ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत आरिफदादा पठाण, वेळोवेळी तेही मला रात्री बेरात्री मार्गदर्शन करतात. आणि आज आम्ही माझे वडील, माझे बंधू, माझे काका, आमच्या काकांची एक लहान मुलगी यांच्या सगळ्यांच्या स्वर्गवासानिमित्त आम्ही बाबांवर शवपेटी दिली. तो एक कार्यक्रम आम्ही भैया साहेबांच्या मार्गदर्शनाने पार पाडला आणि दर्ग्याचे अध्यक्ष आरिफ दादा यांच्याजवळ ते शवपेटी दिली.
आणि आमच्या अध्यक्षांनी आज आमच्यासाठी फार मोठं एक काम केलं. इतक्या मोठ्या सुफी संतांच्या चरणात आम्हाला तर जागा आहेच, पण त्यानंतर आमच्या गुरूंना जे ट्रस्टमध्ये घेतलं, ट्रस्ट म्हणजे आमचे पूर्वजाचे पूर्वज चालले जातील, पण आज आमच्या गुरूंचं नाव या ट्रस्टच्या दर्गा कमिटीच्या बॉडीत राहील, हे आमच्यासाठी फार मोठी अभिमानपणाची बात आहे. त्यामुळे आम्ही आरिफ दादा पठाण बोलत नाही तुम्हाला, पण आमच्या गुरूंच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही जे काम करून दाखवू हे धुळे शहराची जनता नाही, हे पूर्ण जिल्ह्याचे लोक म्हणतील की आरिफ दादांनी ज्यांना घेतलं त्यांनी काहीतरी करून दाखवलं व वेळोवेळी तुमचं मार्गदर्शनही आम्हाला हवं. आम्ही नुसतं ट्रस्ट झालो म्हणून काही आमच्या नावासाठी आलो नाहीये, आम्ही संतांच्या सेवेसाठी आलोय. तुम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. सत्याच्या बरोबर आम्ही कधीही राहू. आणि ज्या ज्या वेळेस धुळे शहराच्या जनतेला, हिंदू मुस्लिम यांना काही धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कुठलीही मदत राहिली त्यांनी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य भैया साहेबांना भेटावं. आमचे ट्रस्टचे अध्यक्ष आहे आरिफ दादा पठाण, या दोघही लोकांना भेटावं. आम्ही हे जसं मार्गदर्शन करतील तसं आमचं दाता सरकार ग्रुप, टिबल एस ग्रुप, पवनपुत्र विजय व्यायामशाळा त्यांच्या सोबत राहून त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू. हीच माझी आज दाता सरकारच्यांनी प्रार्थना व सगळे हिंदू मुस्लिम बांधवांना संदल उर्सच्या शुभेच्छा. आणि आता लगेच पाच मिनिटात आम्ही लंगर चालू करणार आहे, तर भंडाऱ्याचा प्रसादाचा लाभ घ्यावा सगळ्यांनी, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
औज़ुबिल्लाहि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता हूँ मैं अल्लाह के नाम से जो बड़ा कदरदान और मेहरबान वाला है। खुदा के नाम से हर काम का आगाज़ करता हूँ, उसी पर भरोसा, उसी पर नाज करता हूँ। सबसे पहले मैं धुलिया शहर के सूफी संत दरगाह ईदगाह मुसाफिर खाना कब्रिस्तान, जो कि एक ऐतिहासिक पुरातन दरगाह है, उसके हम ट्रस्टियान की तरफ से धुलिया शहर के तमाम हिंदू मुस्लिम भाइयों को तहे दिल से मुबारकबाद देते हैं। और दूसरी बात, अल्लाह तबारक ताला की बारगाह में दुआ करते हैं कि अल्लाह तबारक ताला मदीने के आका के सदक़े में और धुलिया के दाता के सदक़े में हमारे मुल्क में, हमारे राज्य में, हमारे शहर में अमन अमान रहे, सुकून चैन रहे, भाईचारा रहे। तीसरी बात अहम, जो कि हमारे बड़े भाई रियाज अली सैयद साहब, जो किसी परिचय के मोहताज नहीं है, अल्लाह ने आपको हर तरीके से दीन से और दुनिया से नवाजा है।
तो रियाज अली साहब को धुलिया शहर के सूफी संत दाता सरकार दरगाह कमेटी में उन्हें हमें मार्गदर्शक संचालक के रूप में बॉडी के अंदर लिया है। हम अल्लाह तबारक ताला से दुआ करते हैं, सरकार से दुआ करते हैं कि उनके मार्गदर्शन में हम आगे भी जैसा काम कर रहे थे और आगे उनके मार्गदर्शन में इंशाअल्लाह सुम्मा इंशाअल्लाह इससे बेहतर काम करने की कोशिश करेंगे. वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.